नमस्कार मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये कोल्हापूर जिल्हा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस कोल्हापूर प्रिन्स शिवाजी इंग्लिश मिडियम स्कूल शिवाजी पेठ कोल्हापूर वॉक इन इंटरव्ह्यू अप्लिकेशन आर इन्व्हायटेड फ्रॉम एलिजिबल कॅन्डिडेट्स फॉर द टीचिंग स्टाफ फॉर अवर प्रिन्स शिवाजी इंग्लिश मिडियम स्कूल कोल्हापूर ॲज फॉलोज सिरियल नंबर वन पोस्ट पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर क्वालिफिकेशन आहे शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट यम टी टी सी नंबर ऑफ पोस्ट एक जागा दिली आहे सिरियल नंबर दोन पोस्ट है असिस्टंट टीचर क्वालिफिकेशन बी एस सी बी एड एक जागा सीरियल नंबर तीन पोस्ट असिस्टंट टीचर्स क्वालिफिकेशन है बी ए बी एड ऑब्लिक बी ए डी टी एड दोन जागा है सूचना है इंटरेस्टेड कैंडिडेट्स शुड बी प्रेजेंट ऑन सैटरडे ट्वेंटी एप्रिल टू थाउजंड ट्वेंटी फोर ऐट एलेवन ए एम अकता वीस रिक्वायर्ड डॉक्यूमेंट्स ऐट श्री प्रिंस शिवाजी मराठा बोर्डिंग हाउस कोलहापुर नो टी एब्लिक डी ए फॉर अटेंडिंग इंटरव्यू एक सबमिट युअर रिजूम विद एप्लिकेशन बिफोर सिक्सटीन एप्रिल टू थाउजेंड ट्वेंटी फोर एट प्रिंस शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शिवाजी पेट कोल्हापुर दिन एलिजिबल कैंडिडेट्स वीत फ्लुएन्सी इन इंग्लिश अँड हॅविंग मिनिमम वन टू टू इयर्स ऑफ टीचिंग एक्सपिरियन्स तीन कॅन्डिडेट्स शूड ब्रिंग अप्लिकेशन एलाँग विथ रिझ्यूम अँड ओरिजनल डाक्युमेंट्स हेडमिस्ट्रेस प्रिन्स शिवाजी इंग्लिश मिडियम स्कूल कोल्हापूर चेअरमॅन श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस कोल्हापूर तर ही होती सविस्तर शिक्षक भरती जाहिरात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद